आज दिनांक 13/9/2025. बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 9,900 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळा कांदा आवक 30,862 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक 8,045 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1521 रुपये, सर्वसाधारण दर 1080 रुपये क्विंटल. बाजार समिती कळवण उन्हाळा कांदा आवक 8,350 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक 5,798 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1151 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 3,714 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1401 रुपये, सर्वसाधारण दर 1011 रुपये क्विंटल. समिती लासूर स्टेशन उन्हाळा कांदा आवक 6,000 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1390 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 4,624 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 925 रुपये क्विंटल. Subscribe, subscribe, subscribe.